नमस्कार मंडळी, मी आहे प्रतीक्षा आणि मी आले आहे चिपळूणचं कृषी प्रदर्शन बघायला. चला तर मग सोबत बघूया. प्रदर्शनाच्या सुरुवातीला शेतीविशेष माहिती मिळावी म्हणून मिनिएचर फार्म बनवले होते. सगळ्यात जास्त माझं लक्ष वेधून घेतलं ते या हँडमेड बैल जोडीनी, जे की होल्डर म्हणून वापरण्यात येणार होते. स्टॉल्समधून बाहेर आल्यावरती विविध प्रकारची जुनी व पारंपरिक घरे बघायला भेटली. त्यातलंच लोहाराचे घर, कुंभाराचे घर, बैलगाडी, गोठा आणि काळाच्या ओघात हरवणारा हा आपला जुना समाधान वाडा. जुन्या घरात असलेली प्रत्येक गोष्ट ह्या वाड्यात दाखवली गेली होती आणि प्रत्येक गोष्ट ही जागच्या जागी होती. वाड्याच्या कडेलाच एक छोटीशी विहीर सुद्धा बनवली होती. गुरांसाठी चारा, त्यांना फिरण्यासाठी मोकळं मैदान, हे सगळं बघता बघता अचानक लक्ष वेधून घेतलं ते शिवकालीनपासून चालत आलेली शिवकालीन गोंधळ म्हणजे करपल्लवीने. जगातली सर्वात बुटकी म्हैस म्हणून जिला ओळखली जाते म्हणजेच राधा, हिचं नाव Guinness Book of World Record, India Book of World रेकॉर्डमध्ये आहे. अशा विविध जातीच्या पशुपक्ष्यांना बघून खरंच खूप छान वाटलं आणि आजचा दिवस खरंच खूप खास ठरला हे बोलण्यात काही हरकत नाही. मला बेंगॉली मांजर बघायला भेटली, इग्वाना, नंदी बैल आणि हा क्यूट हॅमस्टर, अशा बऱ्याच गोष्टी एका ठिकाणीच बघायला भेटल्या. ह्याच्यातच खूप मोठा आनंद आहे. चला तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी बाय, टेक केअर.